राजेंद्र चव्हाण, म्युनिसिपल बँकेचे डायरेक्टर रमेश आराधने सर, अशी सर्व या ठिकाणची उपस्थिती बघितली तर ही आपल्या विजयाची नांदी असं म्हणायला म्हणणं काय वावगं ठरणार नाही. कारण आज गुरुवार आहे, दत्तगुरु आहेत, त्यांच्याच मंदिरात आहे आणि ती तडजोड करताना मी मीच होतो तिथे. रवी त्यांनी मी प्रत्येक पॅनलचे प्रमुख. त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं सहा तरी जागा द्या तर आमच्या काही मंडळींना संधी भेटेल. नाही सहा नाही, मग शेवटी संकेत पाचवर आला, तरी नाही, मग शेवटी चार जागावर आलो. तर बोललो, ठीक आहे, आम्ही मान्यता दिली, मान्य केली. का तर त्याच्यात एक सर्व आपल्या समूहाचा असा एक विचार होता की निवडणूक झाली तर जवळजवळ पावणे दोन दोन कोटीचं नुकसान आहे, कारण आपण निवडणूक रजिस्टरलाच पंच्याऐंशी लाख काही ऐंशी लाख आपण जमा केले संस्थेच्या वतीने, ते आणखी त्यांच्या बिलात वाढ होत असते, ते बरोबर कोटीवरती आकडा द्यायला हे प्रत्येक उमेदवाराचा खर्च होणार, म्हणजे एवढा खर्च होणं हा एक भाग, त्यापेक्षा आपापसात क्लेश वाढणार, क्लेश वाढल्याने नंतर तक्रारी होणार, हा एक उदांत हेतू ठेवून बा ठीक आहे आपण नंतर घेऊया. शेवटी बघा आज हे दत्त मंदिर आहे, आज गुरुवार आहे, मी या दत्त मंदिरात बोलतोय, एकही शब्द खोटा बोलणार नाही. शेवटी त्यांनी सुरेश सावंतवरती बोट ठेवलं की बाबा हा नको. मी बोललो बा का नको, त्याची कारणं सांगा, त्यांनी काय संस्थेची हानी केली काय, भ्रष्टाचार केला काय, काहीतरी कारण पाहिजे ना. बघा एकाला नवीन संधी देणं, एक जो खुर्चीत बसले त्याला उठवणं, याच्यामध्ये अंतर असतं. तर मी बोललो सुरेश सावंत का नको, त्याच्यावरून खूप वाद झाला. नाही नाही त्याच्यामुळे ते भांडणं झाली नाही, असं झालं तसं झालं हे झालं. बोललो बघा तो काम करत होता, काम करणारा माणूस असतो त्याच्यावरती नाराजी भरपूर. काम अशोक वाळूंनी त्यावेळेला काम केलं, वसुली वगैरे, त्यामुळे त्याच्यावर पण मग प्रचंड नाराजी झाली. मी त्याही वेळेला बोलत होतो अशोक वाळूंना तुम्ही पॅनलमध्ये ठेवा, त्याला काढू नका. त्यावेळेला ऐकलं नाही, मग मी त्यांना तिथेच सुनावलं. आता तुम्हाला अशोक वाळून डोक्यावर घेऊन नाचताय ना तुम्ही सर्वजण, तेव्हा मी सांगत होतो ना की त्याला ठेवा. आज मी सांगतोय सुरेश सावंत पॅनलमध्ये राहू दे, कारण उपयोगाचा माणूस आहे, कामाचा आहे. पण नाही, शेवटी आम्ही त्यालाही तयार झालो. नंतर शिवाजी संत, अरे बोलले आमच्या सहा जागा ब्राह्मणवाड्याच्या भरलेल्या आहेत, तुम्ही घ्यायची तर घ्या. म्हणजे आता आपण एक गाव वाईज आपल्याकडे समीकरण चालतात, आपण एक सीट वाढवू शकत नाही, म्हणजे यांचा एक पत्ता कट आल्यानंतर चंद्र चंद्रकांतवर Hulawale, तुले दिनेश हुलावळेला घ्यायचे, संकेत हुलावळे, मग तीन होती जांभळ्याची.
म्हणून म्हणजे अशा रीतीने एक एक बाजू करत गेले. पण आपण तिथे इतकं नमतं घेतलं, इतकं नमतं घेतलं की बा ठीक आहे, तुम्ही बोलाल तसं, तुम्ही लावाल ती माणसं, तुम्ही बरं आपण चार कुठले घ्यायचे त्यात पण त्यांचं सजेशन, ही सर्व भूमिका आपण तिथे पार पाडली. आपण अतिशय नमतं घेतलं का तर फक्त संस्थेची इलेक्शन टाळावी आणि क्लेश होऊ नये, वाद होऊ नये, परत तक्रारी होऊ नये, या सर्व उदास हेतूने संकेतने ऐकलं, सुरेशने ऐकलं, सर्व मंडळींनी ऐकलं. हे त्यांचं कौतुक आहे. म्हणजे आम्ही शिवाजीराव सरकार.
Hulawale साहेबांकडे जेव्हा नेतृत्व आलं तेव्हा ते सुद्धा कुठेतरी अनुभवी नव्हते, परंतु त्यांनी स्वतःला शिकवण्याच्या मध्ये धाडस ठेवलं आणि इथपर्यंत आणलं आणि त्यांनी काही कार्यकर्ते निर्माण केले. त्यांचाच रूप म्हणून आम्ही संकेत हुळवळेंकडे बघतोय. मला आठवतंय दिलीप बावणे साहेब, राजू काळे साहेब, जेव्हा संकेत हुळवळे साहेब संकेत हुळवळे साहेब जेव्हा निवडून आले तेव्हा मी त्यांना पहिल्यांदा सांगितलं होतं की आपल्याला सगाजी हुळवळे साहेबांसोबत तुम्हाला वागायचं आहे. परंतु या पाच वर्षामध्ये ज्यांच्या बळावरती तयार झालेल्या त्याच लोकांनी संकेत हुळवळेला गाफील ठेवलं आणि फसवलेलं आहे. जसं राजू काळे सांगतात की आपण सगळी दारं उघडी ठेवलेली आहेत, मला या ठिकाणी एकच सांगावं असं वाटतं की तोरणा किल्ला घेत असताना जेव्हा तानाजी मरून पडला होता त्याच्या भावाने जसे परतीचे दोर कापले होते तसे आपल्याला परतीचे दोर कापायचेत का, हा पहिला प्रश्न आहे मला.